तर हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर खूप दिवसानंतर व्हिडिओ आज घेतला आहे, लॉंग व्हिडिओ बनवायला घेतला खूप दिवसांनी. तर व्हिडिओ आपले येत नव्हते, एडिटिंगला वेळ मिळत नाही हो, व्हिडिओ अपलोड व्हायला उशीर लागतो, गावाकडे नेटवर्क प्रॉब्लेम असतो, म्हणून मग थोडे व्हिडिओ लेट येत होते. तर तुम्हाला काहीतरी दाखवायचं आहे. संध्याकाळची वाजलेले 4 आहे बघा, दिवस कुठे गेला आहे आणि थोडं मागं ऊन चमकत असेल. तर काय नाही, थोडं सावलीत जाऊया आपण, नंतर बोलू. तर इकडच्या शेतामध्ये आली आणि इकडं काहीतरी नवीन कलाकारी करायला घेतलेली, तर तिथं जाऊन दाखवते ना तुम्हाला. तर सरप्राईज <laughs> दिसलं नाही की सरप्राईज आहे. बघा काय लावले, डाळिंब लावले, डाळिंब. <laughs> सेल्फी घेऊ काय असाच एक झोपून बेडवर, असं द्या चालायचंच. थंबनेलला टाकायला घेतला. तर आपण लावलेले डाळिंब बघा, आणि ह्याच कामामध्ये बिझी होते मी. तर चला तुम्हाला थोडंसं फिरून दाखवते आणि नंतर बसून बोलूया सावलीला. तर ही बघा अशी आपण 12 बाय 8 वर लावलेली रोपं. हे बघा, हे रोप आहे ना, असं वाटतंय हे जळलंय, पण जळलेलं नाही, परत फुटलंय ते. तर बघा त्या ऊसापासून लावायला घेतलेत ते, इकडं जिथपर्यंत ड्रीप दिसत आहेत ना तिथपर्यंत, म्हणजे लावून झालेले ते आता दिसत नाहीत, छोटी रोप आहेत ना अजून. तर मंडळी, दादांनी कमेंट केली होती, ताई तुमचे लॉंग व्हिडिओ हल्ली येत नाहीत, तर त्याचं कारण सांगते. माझा शेरू बसलाय माझ्याजवळ, <laughs> स्कार्फ शर्ट काढून टाकले तिकडे. मी आली होती गिनी गोल कापायला आणि मला ड्रम भरून ठेवायचं होतं पाण्याचं, ड्रिंचिंग करायचं होतं आज डाळिंबाला खरं तर, पण मला माहीत नव्हतं ना, मला अजून डाळिंबाची सगळी माहिती नाही आहे. जसं जसं माहिती मिळेल तसं तसं मी करते. आणि ऊन येते माझ्या तोंडावर. तर आज मला ड्रिंचिंग करायचं होतं. काल औषध आणले ड्रिंचिंगसाठी, तर त्यांनी सांगितलं की उन्हाचं कोणीतरी लेबर एक आमच्या इथं आहेत, डाळिंबाची लागवड केली त्यांनी, त्यांचे बरेच डाळिंब आहेत, 4-5 एकराचे डाळिंब आहेत. आणि त्यांच्याकडं माझ्या ज्या लेबर होत्या ना कांदा खुरपायला, त्या त्यांच्याकडे पण जात होत्या ड्रिंचिंग करण्यासाठी. तर त्या मला सगळ्या बोलल्या की डाळिंबाची ड्रिंचिंग सकाळी करायची किंवा संध्याकाळी करायची, उन्हाचं करत बसू नको. मग आता काय करणार, काल संध्याकाळी ड्रम भरून ठेवला असता पाण्याचा तर आज सकाळ सकाळी करून घेतलं असतं. तर तुम्हाला सांगते मी किती काय केले, कसे डाळिंब केलेत, कोणतं वाण आहे, काय आहे, सगळं सांगते. पण माझं व्हिडिओ नाही येण्याचं कारण पहिलं तुम्हाला सांगते. तर ड्रिंचिंग करण्यासाठी मी ड्रम भरून ठेवायचा होता मला कालच, म्हणजे काल ठेवलाच नाही मी. मला वाटलं उद्या सकाळी येईल लाईट, मी 11 वाजता ड्रम भरून ठेवते आणि मग दिवसभर माझा हळूहळू चालेल, होऊन जाईल मला एकटीला. मला काही ह्याला लेबर लावायचे नाहीत काय नाहीत आता, कारण मी ऑलरेडी खूप पैसा घालवला आहे लेबरसाठी, रोपं लावायला, हे ड्रीप हातरायसाठी, नळ्या आणल्या विकत, तिथपर्यंत पाईपलाईन नव्हती आमची. ही जी लिंबुरा दिसतोय ना, लिंबाचं झाड छोटं, तिथपर्यंतच पाईपलाईन होती, अशी कडपर्यंत, अजून पण कडपर्यंत पाईपलाईन नाही, ही सबलाईन टाकली तिथपर्यंतच पाईपलाईन झाली आता. तर <clears throat> असं मी खूप खर्च केला, ही डाळिंबाची रोपं विकत घ्यायला, नळ्या ह्या विकत घ्यायला, अजून ड्रीपच्या नळ्या घ्यायला विकत, आणि कांदा खुरपायसाठी लेबरला खूपच म्हणजे अति खर्च झाला. तर काय काय खर्च झालेत आता ते सगळं मी जोडणार कधी, जेव्हा माझा कांदा विकल त्या टायमाला मी कांद्याचा खर्च सांगेल. आणि ह्याचा खर्च तर आता कसा कसा होईल ते वरचीवर मी लिहून ठेवते, तर ते बघू आता कुठपर्यंत कसं परवडते डाळिंब ते. पण कांद्याचा आतापर्यंतचा खर्च मी लिहून ठेवत आलेली आणि तो कांदा जेव्हा जाईल ना तेव्हा मी बघल की मला किती परवडलं कांद्यामध्ये काय ते. तर हां, मी बिझी कुठं होती ते सांगायचं होतं तुम्हाला. तर मी बिझी ह्याच कामामध्ये होती की मला बेड टाकून घ्यायचे होते डाळिंबासाठी आणि काहीच माहिती नाही, सगळं शून्यापासून सुरुवात करायची. शेतीमधला खरं सांगू का दादांनो, मला शेतीमधला येस सुद्धा माहिती नाही. मी जसं दुसरे सांगतील तसं मी काम करते, म्हणजे दुसरे म्हणजे माझ्याच घरातले बरं का, आई वडील सांगतील फक्त मला खुरपणी, खुरपायचं कसं, काढायचं कसं आणि खुडायचं कसं, ही असलीच कामं तेवढी मला माहीत होती. तर शेतीबद्दल मला काही जास्त माहिती नाही होती, म्हणजे नाही आहे, सरळ नाहीच म्हणते मी, कारण मी अजून शिकतेच आहे. तर जसं माझे आई वडील सांगतात, जसं आमचे सासरे सांगतात, जसं आमचे चौधरी साहेब सांगतात, तसं तसं मी करत असते शेतातली कामं. हा, मला येतात शेतातली कामं, पण मला मी स्वतः नियोजन करावं, हे करावं, ते करावं, ह्या पिकाला हे खत लागतं, ह्या ह्या वेळेमध्ये त्याचं खुरपण झालं पाहिजे, ह्या ह्या वेळे एवढ्या दिवसांमध्ये ते पीक निघतं, हे सगळं मला अजिबात काय माहीत नव्हतं. तर ह्या 2-3 वर्षामध्ये मी शिकते, म्हणजे शिकून घ्यायला सुरुवात केलेली. तर राहिला विषय हा आणि डाळिंब लावायचं कारण सांगते तुम्हाला. डाळिंब लावायचं कारण असं की माझ्याकडं शेती आहे पोटा पाण्यापुरती, पण त्याला आम्हाला पाणी पुरतं नाही आहे, पाणी पुरत नाही शेतीला आमच्या. तर मग कमी पिकाचं काय उत्पन्न घ्यायचं, कमी पिकाचं काय उत्पन्न घ्यायचं. कडेपर्यंत ज्वारी असायची, तर त्या ज्वारीसाठी पाणी पुरत नसायचं. दोन ज्वारीला किमान तीन किंवा चार पाणी असेल तर अतिउत्तम, पण किमान कमीत कमी तीन पाणी तरी मिळाली पाहिजेत. तर आमच्याकडं दोन पाणी व्यवस्थित येडा यायचा सगळ्या ज्वारीला इथून तिथून, आणि मग परत सोडून द्यावी लागायची ज्वारी. मग बांडबाटूक जसं निघेल तसं काढायचो आम्ही. तर मग मी विचार केला की ह्या शेतामध्ये बघा मका होते आमच्या, ह्या शेतात मका मोडणी केलेली मागच्या महिन्याखाली दिवाळीच्या आधी. तर मका निघायला थोडा उशीर लागला, उशीर लागतोच मका निघायला. तर ती मका आम्ही केली होती मुरघासासाठी. तर मुरघासाचा गेम हुकला आमचा. आम्ही ठरवलं होतं की मुरघासासाठी मका केली, ज्वारीला रान मोकळं होते, उशिरा का होईना पेरणी ज्वारीला रान मोकळं होईल म्हणून मग आम्ही मका केली. मुरघास केला की आपलं रान मोकळं होते म्हणून मका केली. पण पाऊस उघडला नाही. ह्या वर्षी किती पाऊस झाला, मग पाऊस उघडला नाही तर मग तो गेम हुकला. मग आता मकाच्या रानात करायचं काय, गहू करावा तर पुन्हा मागचं दिवस तेच काय बेचा पाडा 15 का काय असं काहीतरी म्हणतात ना, म्हण आहे ती. तर मग काय करायचं काय करायचं. तर मग मी बघा मी कामाला गेली होती मागच्या 15 दिवसाखाली. तर 15 दिवसाखाली जी कामाला जात होती ना मी, तर मी कामाला म्हणजे असं टाइमपास म्हणूनच गेली होती, असं नियोजन ठरवून नव्हती गेली की आपल्याला हे डाळिंबच लावायचे म्हणून. पण माझं नेहमी असायचं असं की काहीतरी केलं पाहिजे, काहीतरी केलं पाहिजे, भुसारमध्ये परवडत नाही. उडदामध्ये मी एवढा खर्च केला माझ्या शेतीला, इथून तिथून उडीद लावला, मका लावली, त्याच्यात मला 55,000 रुपये खर्च आला होता आणि <clears throat> उडदाचे अवघे 2600 रुपये मिळाले मला. मग काय करावं आता, काय करावं, कसं नियोजन करावं शेतीचं, डोकं हँग होऊन बसलेलं. मला असं वाटायचं की शेवगा लावावा, नाहीतर पपई लावावी, नाहीतर असं काहीतरी. हे डाळिंबाचं माझ्या अजिबात डोक्यात नव्हतं. तर मी तिथं गेली ना, जिथं मी कामाला गेलेली त्यांच्याकडे गेली, तर त्यांना मी माहिती असं मला माझी जरा चौकस वृत्ती आहे, काही कुठं नवीन बघितलं ना की त्याची मला पूर्ण चौकशी एकदम त्याच्या तळागाळाशी घुसते मी. तर मग मी त्यांना विचारायला चालू केलं की तुम्ही कसं लावलं, काय केलं, कुठून आणलं रोपं, तुमच्याकडं करतात का? तर त्या इंदापूरच्या आहेत त्या ताई. तर ते सगळी चौकशी केल्याच्या नंतर मी म्हटलं आम्ही केलं तर आमच्या शेतामध्ये होईल का हो, आम्हाला माहितीच नाही त्याच्यातलं काय हे ते. तर त्या एकच शब्द बोलल्या की तुम्ही करा राणीताई बिंदास, मी आहे, मी सांगते तुम्हाला सगळं काही. मग त्यांच्या माहितीनुसार आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी डाळिंब लावायला घेतलं. तर जसं त्यांच्या शेतातून आली तसं एवढं माझं बिझी शेड्यूल झालं की काय सांगायचं तुम्हाला. मग मला मी घरी <laughs> व्हिडिओ एडिट केले ना, ते सॉरी शूट करून टेक घेतले होते ना ते मागे, तर ते मला माझ्या मोबाईलमध्ये असे ड्राफ्ट पडलेत. रोपं आणली, हे रान लोटरलेलं नव्हतं, लोटरून रोटर फिरवून घेतला ह्या शेतामध्ये, नंतर फणून घेतलं, नंतर बेड टाकून घेतले, अजून परत ते फकी 8 फुटावर मापं टाकून फकी टाकून घ्यायची, ही सगळं माझ्या मुलीने मीच केलं. आणि परत मग रोपं लागवडीसाठी बायका बोलवल्या, म्हणजे लेबर बोलवले. आणि नंतर मग तेच लेबर पुन्हा कांदा खुरपायला बसवले. तर ह्याच्यामध्ये मी एवढी बिझी झाली ना की सकाळी 8 वाजल्यापासून संध्याकाळी 5:30 वाजेपर्यंत पूर्ण वेळ माझा शेतात जायचा. घरी पण लक्ष द्यायला नाही व्हायचं आणि मोबाईलकडं पण लक्ष नसायचं. तर ह्या कारणामुळे आपले व्हिडिओ येत नव्हते. तर आता तुम्हाला सांगते, हा वाण लावलाय भगवा, भगवा साधा भगवा हे डाळिंब आहे. आणि एकरात लावायचं नियोजन होतं, पण काहीच माहिती नाही आहे किती फुटावर कसं सबलाईन टाकायची, काय करायचं, हे सगळं काहीच माहिती नव्हतं. मोजून घ्यायला पाहिजे हे असं अंदाजेच आम्ही बेड टाकले, 12 फुटावर बेड टाकून घेतले. म्हणलं जिथवर जाईन तिथवर जाईन. तर एकरामध्ये 450 रोपं लावाय बसतात असं मला त्यांनी सांगितलेलं त्या ताईंनी, पण माझी 500 रोपं बसली त्याच्यात. आणि अजून मला 3 बेड पलीकडचे, एकदम पलीकडच्या बांधाकडचे आहेत ना, तर तिकडचे 3 बेड रिकामे राहिलेत. तर ते बेड ती रोपं मला मागवायचेत, पण मी थोडं स्थिर घेतले कारण खूप खर्च झाला. खूप खर्च कुठं झाला कसं झाला सांगते, ते पुढं सांगते, पण मी आधी हे सांगते. 500 रोपं बसलेली तर अजून 100 रोपं बसतील ह्या शेतामध्ये. आणि 12 बाय 8वर लागवड केलेली. तर एक सबलाईन टाकली मध्ये इथं फक्त. किती फुटाचं अंतर आहे काय ते मला माहीत नाही, पण एकच सबलाईन टाकली. 1.25 एकराची लागवड झाली असणार आहे. 450 ह्याच्यात एका एकरात 450 रोपं बसतात. पलीकडचा एकदम शेवटचा बेड आहे तो जरा अलीकडे पडलाय, 12 फुटावर नाही पडला तो, काहीतरी 7-8 फुटावरच पडला असेल. तर काय मी सांगत होती, तर त्याच्यामुळं थोडी लागवड रोपं जास्त लागली, पण 100 रोपं वाढणार अचानक म्हणजे 1.25 एकराचं डाळिंब झालेलं असणार आहे माझ्या अंदाजे. तर ही झाली डाळिंबाची माहिती. तर मला काही डाळिंबातलं माहिती नाही, तुम्हाला कसं वाटलं माझं सरप्राईज आणि माझी आयडिया कशी वाटली ही डाळिंबाची. मला तिथं गेल्यावर समजलं त्या ताईंजवळ की डाळिंबाला अगदी कमी पाणी लागतं, उलट याला जास्त पाणी लागलं असलं तर त्याला बुरशी लागते, म्हणून कमी पाण्यावर. फक्त माझं काय हुकलं गेम ह्याच्यातलं माहिती आहे का, की माझं मुरमाड जमिनीवर लागायला पाहिजे होतं, तांबडं रान होतं माझं खाली, त्या जमिनीवर माझं डाळिंब लागायला पाहिजे होतं, ते काळ्या मातीमध्ये लागले. आता हे तुम्हाला दिसत असेल कचरा ह्याच्यात, कारण मकाचं रान होतं, रोटरलेलं, रोटर कुरडू होता सगळ्या शेतामध्ये, मग ते रोटर व्यवस्थित लागलं नाही त्याला. मग तरी पण मी चगळ गोळा करते, जसं वेळ मिळेल तसं, जसं वेळ मिळेल तसं चगळ गोळा करते, बाहेर शेताच्या नेऊन जाळते. आणि मग इतर कामं पण बघायची असतात, त्यामुळे मला उरकणं झाले, पण मी करेल हळूहळू हे रान सगळं निर्मळ. आणि मला आंतरपीक घ्यायचं मी ठरवलं होतं की ह्याच्यात हरभरा करावा, पण हरभरा करायचा कॅन्सल केला. कशामुळे कॅन्सल केला, कारण इकडं सश्यांचं प्रमाण जास्त आहे जरा, मग ससे हरभऱ्यासाठी ससे येतील आणि डाळिंबाचे शेंडे खाऊन जातील, हरणं येतील, ससे येतील, म्हणून मग हरभरा लावायचा कॅन्सल केला. गहू करायचा होता तर पुन्हा तेच की आपल्याला पाणी पुरणार नाही, म्हणून मग गहू पण लावायचा कॅन्सल केला आणि आंतरपीक कोणतंच घेणार नाही. आणि मी काल त्यांना विचारलं, मला वाटलं होतं की बेडवर तरी आपण भुईमुग डोबावा, जिथं ड्रीपची नाही का थेंब पडतात तिथं मध्ये मध्ये. तर मला त्यांनी सांगितलं, जे मार्गदर्शन करायला तर ते गायडन्स करतात ना, तर त्यांनी सांगितलं भुईमुग नका करू, तुम्हाला काही तरकारी करायची असेल तर तरकारी करा किंवा मग तुम्ही झेंडूचं पीक घेऊ शकता ह्याच्यात. तर झेंडू आम्हाला घेणं पीक शक्य नाही, कारण लागवड सोपी आहे झेंडूची करणं, पण आम्हाला विक्री अवघड आहे. इकडं इथं कुठं झेंडूचा निलाव नाही, पुण्याला न्यायला लागतील. मग परत ती अजून आपदा होणार की कोण घेऊन जाणार माहिती नाही त्यातली काय, म्हणून मग झेंडू नाही करणार, तरकारीच करते. आता काय तरकारी करावी काय डोक्यातच येत नाही. तर मला सांगा तुमच्याकडे काय काय आयडिया असतील बेडवर लागवड करण्यासाठी. आंतरपीक काय घेणार नाही, पण बेडवर लागवड करण्यासाठी काय ह्याच्यात काय काय होऊ शकतं मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि माझी कशी वाटली आयडिया मला कमेंटमध्ये सांगा बरं का. दादांनो ताईंनो, बरं वाटलं का हे डाळिंब केलेलं? आणि आता काय सांगायचं मला अजून, काय मी सांगत होती की हां, मला 100 रोपं कमी पडलेली आहेत, तर ती 100 रोपं ऑर्डर द्यायची आहे, पण मी मागवली नाही, थोडीशी थांबली, कारण खूप खर्च झाला. खर्च कसा झाला, कुठं झाला तुम्हाला सांगते. माझी पाईपलाईन फक्त ही बारकं एक छोटासा लिंबोरा दिसतोय बघा तिथं, इथं, तर त्या लिंबोऱ्यापर्यंतच पाईपलाईन होती विहिरीपासून खालून. तर इकडं पाईपलाईन ह्या ऊसापर्यंत न्यायला पाईपलाईनच नव्हती. मग मला 19 नळ्या लागल्या, 20 नळ्या आणल्या होत्या आम्ही, 19 नळ्या लागल्या. अजून कॉक आणायला लागले, कॉक आणावं लागले, ड्रीपच्या नळ्या विकत आणल्या. ड्रीप म्हणजे काय असतं, ठिबक सिंचन म्हणजे काय असतं ते काहीच माहिती नव्हतं. ती ड्रीप हातरायला, ती ड्रीप आणायला, डाळिंबाची रोपं मागवायला, कांदा खुरपायला, असं भरपूर खर्च झाला, प्रमाणाच्या बाहेर खर्च झाला. तर तो सगळा खर्च मी लिहून ठेवलेला आहे. आणि आता कांद्याचं तर अफाट खर्च झाला आहे. तणखोर रान असल्यामुळं चुकीच्या रानावर कांदा लागला. जिथं कांदा टाकला तिथं डाळिंब असायला पाहिजे होते आणि ह्या रानामध्ये कांदा असायला पाहिजे होता. तर असू द्या चला, माणूस चुकांमधूनच शिकतो. तर आता ही डाळिंब काय का हलवता येणार नाही आपल्याला, कांद्याचं काहीतरी होईलच मागं पुढं, पण डाळिंब काय हलवता येणार नाही. तर ह्या बागेमध्ये जर परवडलं तर मग मी कांद्याच्या रानात पण नंतर बागच करून टाकील डाळिंबाची. तर हा, ह्या खर्चांमुळे मी थांबली थोडीशी. अजून 2-4 दिवसांनी मग मी रोपं ऑर्डर करीन आणि 100 रोपं मागवीन. अजून कमी पडलेली 100च्या जागेवर मला 200 रोपं मागवायचीत. तुटाळी दिसते कुठं कुठं, तर असावीत 100 एक रोपं. मी ज्यांनी मला सांगितलं होतं त्यांच्याकडनं 50 रोपं उसनी घेतलेली, 450च रोपं मागवली होती, 50 त्यांच्याकडून घेतली कमी पडतायत म्हणून, पण अजून पण कमी पडली. मग आता 100 रोपं बरोबर मोजून 100 कमी पडलेत, तर 100 मागवण्याच्या ऐवजी 200 रोपं आणते, म्हणजे त्यांची 50 द्यायला होतील. त्या पण बोलल्या की मला पण तुटाळीलाच लागतील, तुम्ही पैसे नका देऊ रोपांचे, मला रोपच आणून द्या. आणि मग माझे 100 कमी पडलेले, त्यांचे 50 आणि 50 मी पण एक्स्ट्रा घेऊन ठेवते, म्हणजे तुटाळीला लावायला.
तर मंडळी, कसं वाटलं सरप्राईज आणि कशी वाटली माझी आयडिया? नवीन शेतकरी आहे, एवढं काय माहिती नाही आहे. तर हळूहळू मी माहिती करून घेत जाईल आणि माहिती जसं जसं करेल तसं तसं मी पुढं जाईल. सांगू का तुम्हाला एक माझ्यातला वाईट गुण म्हणा किंवा चांगला गुण म्हणा, मी ना कुठल्याही एखाद्या गोष्टीत मला जर म्हणजे काय म्हणतात ते, एकच गोष्ट करताना आपल्याला वारंवार वारंवार अडचणी येत असतील ना, तर तो विषय सोडून मी नवीन काहीतरी करायला घेते. हा माझ्यातला दुर्गुणही म्हणा किंवा मग सगुणही म्हणा, मला काय माहिती नाही, पण चौकस वृत्ती, नवीन शिकण्याची धमक माझ्यात नेहमी असते. त्याच हिमतीवर मी हे करायला घेतले नियोजन. आता कसं होईल काय होईल देवाला माहिती. तो तर आहेच पाठीमागं. एवढ्या अडचणींमधून बाहेर काढले म्हणजे ह्याच्यात पण मला यश देणार, प्रत्येक गोष्टीत मला यश मिळालेलंच आहे. आणि जिथं यश भेटत नाही तो मी रस्ताच बदलत असते तिथं. मला भुसार मालांमध्ये परवडतच नव्हतं, खरंच परवडत नव्हतं अजिबात. आणि मला गायांच्या व्यवसायामध्ये पण परवडते बरं का. लोक एवढं सांगतात की परवडत नाही परवडत नाही, थोडी मेहनत घ्यायला लागते, थोडी कस्ता खायला लागते. आणि मला वैरणीचं नियोजन घरचं लागणं झाले. हे असंच होते बघा की गेल्या वर्षी मका केली तर ती मका उंच नव्हती झाली, छोटीच राहिली, तरी आम्ही 5 टनाचा मुरघास करून घेतला होता. आणि ह्या वर्षी मका केली तर ती पाऊसच उघडला नाही, मका झाली सगळी भेडी, कणसनीभर झाली, मग त्याचा मुरघास करता नाही आला. आता परत एकदा मका केली तर बघूया, त्याचा मुरघास करायचा म्हणते मी. आणि वैरणीचं नियोजन केल्याशिवाय काय मी हे करणार नाही, काय म्हणतात ते, गाया घेणार नाही. आता सध्याला तरी 2च कालवडीत माझ्याच घरच्या मी लहानाच्या मोठ्या केलेल्या 2 कालवडीत 2-3 गायामध्ये मी विकल्या. तर मी ते तुमच्याबरोबर शेअर नाही केलं. प्रत्येकच गोष्ट शेअर करत बसावी असं काही नसतं. तर 2-3 गाया विकल्या, गाभण होत्या तरी पण विकल्या मी. आपल्या दारात उपाशी मारण्यापेक्षा एखाद्या शेतकऱ्याच्या घरी त्या पोटभर खातील तरी. एकदमच वैरणीचं कमी नियोजन झालं होतं. काय कडबा पण संपला होता गंजीचा. आता कडबा ह्या दिवसात घ्यायचं म्हणलं तर खूप महाग भेटणार कडबा, आणि विकत कडबा घेऊन घालणं शक्य नाही. मग आपल्या घरचं मका केलेली मुरघासाची ती पण प्लान आपला गेम फसला, म्हणून मग गायाच विकल्या. थोडंसं म्हणलं शांत व्हावं <laughs> आणि नंतर मका मुरघासासारखी मका झाली ना की मग 2-3 गाया अजून वाढवणार आणि पुन्हा ते पण नव्याने रुटीन चालू चालू होईल माझं. मी फक्त मागं पडली कशात, मला भुसारमध्ये काहीच परवडत नव्हतं, परवडत नव्हतं म्हणजे अजिबातच परवडत नव्हतं. मी 2 वर्ष झालं मेहनत करते करते शेतामध्ये, माझ्याकडे चांगलं पिकलं तर मालाला भाव भेटत नाही माझ्या, आणि जेव्हा मालाला चांगला भाव असेल तेव्हा मला माझं शेतातलं नियोजन लागत नव्हतं. म्हणून मग <laughs> सोने सोना का की बाबू ती कसं बघतोय, उठून उठून बघतोय. एक जाऊबाई आमची इकडे आली, लांबून त्याला दिसली तर डोकून डोकून बघतोय कोणीकडे गेली म्हणून, त्याला ओळखू नाही आली अजून. तर चला मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ खूपच मोठा झाला. काही कामाचं वगैरे घरातलं शेड्यूल दाखवायचं म्हणजे विसरूनच गेली ती. कॅमेरा सेट करा, का परत ते कुठल्या अँगलनी लागलाय कुठल्या अँगलनी नाही बघा, परत त्याला व्हॉइस ओव्हर करा, एडिटिंग करत बसा, ते नको नको वाटायला लागले ह्या कामांच्या राड्यामध्ये, म्हणून व्हिडिओ लॉंग व्हिडिओ येत नव्हते. आज म्हणलं चला मी नवीन काहीतरी केले तर आपल्या सगळ्या कुटुंबाबरोबर शेअर केलं पाहिजे आपल्याला, म्हणून तुमच्याबरोबर मी शेअर केलं. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला तर लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.